नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, फक्त याच शेतकऱ्यांना सोयाबीन व कापूस अनुदान मिळणार. तर काय आहे हा GR, हा आपण सविस्तर पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध झालेल्या 4194.68 कोटी निधीपैकी रुपये 2516 कोटी एवढा निधी सन 24 व 25मध्ये वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय काढण्यात आला आहे. तर हा शासन निर्णय 3 सप्टेंबर म्हणजे कालच काढला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सविस्तर माहिती पाहायची असेल तर महाराष्ट्र जिओ या वेबसाईटवरती जाऊन हा GR तुम्ही पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, दोन वाक्यामध्ये सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पावसाळी अधिवेशनामध्ये हा निर्णय झाला होता की सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये ते 10,000 रुपये जास्तीत जास्त या मर्यादेमध्ये 2 हेक्टरपर्यंत मदत देण्याची घोषणा अर्थमंत्री व मुख्यमंत्री यांनी केली होती. तर शेतकरी मित्रांनो, त्यापैकी 60% निधीच्या मर्यादेमध्ये 2516 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही खूप आनंदाची बातमी आहे, कारण आपण जे सोयाबीन 2023 आणि 24मध्ये विकलं होतं ते खूपच कमी किमतीमध्ये विकलं होतं. 3700 ते 3800 एवढ्या किमतीने 4000 रुपयाच्या वरी कोणाचंही सोयाबीन गेलेलं नाही. त्यामुळे शेतकरी हा लॉसमध्ये आहे. त्यामुळे सरकारने ही घोषणा केली आहे. तर हे अनुदान जे आहे, तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा आणि नमो शेतकरीचा हप्ता येतो अशा शेतकऱ्यांची eKYC हे ऑलरेडी डाटा हा कृषी विभागाकडे अवलंबून आहे, म्हणजे अवेलेबल आहे. त्यामुळे KYC करण्याची गरज नाही. ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा आणि नमो शेतकरीचा हप्ता येत आहे अशा शेतकऱ्यांना KYC करायची गरज नाही. ज्या शेतकऱ्यांना KYC केलेली नाही, ज्या शेतकऱ्यांना हप्ता येत नाही अशा शेतकऱ्यांसाठी वेगळे नियोजन करण्यात आले आहे. त्यांच्यासाठी KYC portal उपलब्ध करून त्यांना KYC करावं लागणार आहे. तेव्हाच त्या शेतकऱ्यांना सोयाबीन व कापूसचे अनुदान हे मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, परवा म्हणजे 2 सप्टेंबरला बैठकीमध्ये हा निर्णय झाला. या बैठकीसाठी कृषीमंत्री धनंजय मुंडे व सांख्यिकी विभागाचे विनयकुमार आवटे व कृषी विभागाचे सर्व अधिकारी या बैठकीसाठी उपस्थित होते. या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला की ज्या शेतकऱ्यांना नमोचा व PM किसानचा हप्ता येतो अशा शेतकऱ्यांना KYC करायची गरज नाही. अशा शेतकऱ्यांना 10 सप्टेंबरपासून अनुदान हे वाटप सुरू होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचे PM किसान आणि हप्ता येत नाही अशा शेतकऱ्यांना वेगळे पोर्टल तयार करून हा हप्ता देण्यात येणार आहे. ही माहिती तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक करा आणि चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन माहितीसाठी. धन्यवाद.